मी गेली इथं चार वर्षे राहतो, गीताई नगर, तळेगाव रोड. इथं सांडपाण्याचा समस्या जास्त आहे. इथं दोन अडीच वर्ष झाला आम्ही तक्रार करतो. वारंवार तक्रार केली तरी लेखी व्हॉट्सॲपद्वारे आम्ही करतो, पण त्यांनी आजपर्यंत काही केलं नाही. इ- त्रिवेणी नगरमधून पाणी, सांडपाणी त्यांचा सगळा प्रवाह इकडेच आहे. हे गेल्या वर्षी आम्हाला त्यांनी जी सी पीने थोडीशी वाट करून पाणी काढून दिले होते, पण त्याचं काही झालं नाही. सांडपाणी इथं जास्त असल्यामुळे अ, साप, बेंडकोळ्या यांचा प्रवाह जास्त आहे. अं, मच्छर, हे डेंग्यू हे यांचे आजार पण जास्त व्हायला लागलेत. या साठू पाण्यामुळे अ, लेकर आजार पडतात. मच्छर, डेंग्यू यांचा देखील प्रभाव जास्त आहे. आणि लेखी अर्ज केले तरी बी त्यांनी आजपर्यंत काही ॲक्सेप्ट केले नाहीत. त्यांनी नगरपालिकेमध्ये अ, फोटो, व्हिडिओ काढून टाकले होते. त्यांचा आजपर्यंत काही झालं नाही. फक्त आमची एवढीच मागणी आहे की इथं स्वच्छता आणि रोड करून द्यावी. आजार देखील पडत आहेत. मलेरिया, डेंग्यू याची साथ इथे जास्त आहे. मग इथं कचरा, फवारणी, धूळ हे आजपर्यंत काही नगरपालिकेचं अजून आजपर्यंत काय आलं नाही. इथं बेंडकोळ्या, साप यांचा प्रभाव जास्त आहे. वारंवार ही आडवण देखील येतात.